पवित्र पोर्टल शिक्षक भरतीत निवड यादी लागण्याची प्रतीक्षा करीत असलेल्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलवर निवड याद्या तयार करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आचारसंहितेपूर्वी भरती करण्याचा प्रयत्न माननीय आयुक्त साहेबांचा आहे. म्हणूनच साहजिकच फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात निवड यादी लागण्याची शक्यता आहे. निवड यादी एकदा लागल्यावर जास्त गुण असलेल्या उमेदवारांची साहजिक निवड होईल. कमी गुण असणाऱ्या उमेदवारांची निवड होईल किंवा नाही, किंवा सर्व जास्तच कमी गुण असतील तर आपली निवड होईल का नाही होईल, अशी चिंता तुम्हाला सतावत असेल. परंतु मित्रांनो, चिंता करण्याचं कोणतंही एक कारण नाही, कारण ही जी जाहिरात ही पहिल्या टप्प्याची आहे. निवडणुकीनंतर साहजिकच आपला भरतीचा दुसरा टप्पा, तिसरा टप्पा राबवल्या जाणार आहे. तरी कोणीही एक नाराज होऊ नये. अधिक गुणवाले उमेदवार या भरतीत त्यांची निवड होईल, परंतु दुसरा किंवा तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमची देखील त्या ठिकाणी निवड होऊ शकते. कधी कधी काय होत असतं मित्रांनो, तुम्हाला जास्त गुण आहेत म्हणून तुम्ही पहिल्या भरतीत निवडले जातात, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये जर कधी आपल्या सोयीची जिल्हा परिषद म्हणजे आपली स्वतःची जिल्हा परिषद जवळची शाळाची जाहिरात येत नसते, मग अशा वेळेस लांबची शाळा किंवा लांबची जिल्हा परिषद जास्त गुणवाल्यांना मिळून जाते. मग या ठिकाणी साहजिकच दुसऱ्या टप्प्यामध्ये कमी गुणवाल्यांचा फायदा सुद्धा होऊ शकतो मित्रांनो. कमी गुण असून सुद्धा स्वतःची जिल्हा परिषद किंवा स्वतःची शाळा त्या ठिकाणी मिळत असते मित्रांनो. त्यामुळे ज्यांना कोणाला कमी गुण असतील अशा मित्रांनी साहजिक नाराज होता कामा नये. आपली भरती, आपली निवड ही दुसरी किंवा तिसऱ्या टप्प्यामध्ये 100% होईल, कारण की महाराष्ट्रामध्ये भरपूर शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत मित्रांनो. पहिल्या टप्प्यामध्ये फक्त 21,800 पदांची जाहिरात आहे. नंतर दुसरा आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये त्या परत पुन्हा दुसऱ्या जाहिराती येतील किंवा पहिल्या यादीमध्ये काही उमेदवार अपात्र, गैरहजर, माजी सैनिक असे उमेदवार मिळणार नाही, त्या जागा साहजिकच दुसऱ्या किंवा तिसऱ्या टप्प्यामध्ये कन्वर्ट होतील आणि त्या ठिकाणी सोयीचा जिल्हा, सोयीची शाळा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतो. तरी कोणीही नाराज होऊ नये. सर्व मित्रांसाठी भरतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.